नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकामध्ये महत्त्वाची फवारणीमध्ये कोणकोणते घटक वापर करणे आवश्यक आहे, म्हणजे आपले सोयाबीन पीक 50% फुल अवस्था, 50% शेंग अवस्था अशा दोन्ही अवस्थेमध्ये असताना आपल्याला कोणकोणत्या औषधाचा वापर या फवारणीमध्ये करणे आवश्यक आहे याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या शेतीविषयक नवीन माहितीसाठी मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक 50% फुल अवस्था, 50% शेंग अवस्था असल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अळींचे नियंत्रण करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये असताना आपले सोयाबीन पीक मोठ्या प्रमाणामध्ये जर अळीचा प्रादुर्भाव झाला तर निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये शेंगा पोखरण्याचं काम या अळीद्वारे सुरू असते आणि मोठ्या प्रमाणामध्ये जर शेंगा पोखरण्याचं काम झालं तर आपल्याला निश्चितच आपल्या सोयाबीन पिकापासून कमी उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आपण चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करत असताना अदामा कंपनीचे बॅराझॉइड या कीटकनाशकाचा नक्कीच या अवस्थेमध्ये सोयाबीन पीक असताना वापर करू शकता. याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे त्या पंपासाठी 35 मिली घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला नोवाल्युरॉन आणि इमामेक्टिन हे दोन घटक असलेलं अदामा कंपनीचं बॅराझॉइड जबरदस्त रिझल्ट अळीवर 100% नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला या अवस्थेमध्ये असताना जे काही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीन पिकामध्ये न होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक वापर करत असताना आपण क्रिस्टल कंपनीचे टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर या सोयाबीन पीक अवस्थेमध्ये करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला प्रोपोकोनोझॉल हा घटक पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपल्या 15 लिटर पंपासाठी आपण 15 मिली घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्या दाण्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. तर आता वापर करत असताना आपण जिब्रालिक ॲसिड या हॉर्मोन्सचा वापर आपण या सोयाबीन पीक अवस्थेमध्ये जर केला तर निश्चितच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे काही दाण्याचे वजन आणि आकार त्या ठिकाणी वाढवण्यासाठी मदत होणार आहे. याचा वापर करत असताना 25 ते 30 मिली 15 लिटर पंपासाठी वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, जिब्रालिक ॲसिड घेत असताना 0.001% हे प्रमाण असलेलं जिब्रालिक ॲसिड त्या ठिकाणी वापर करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपलं सोयाबीन पीक दोन्ही अवस्थेमध्ये असताना आपण जर हे तीन घटक वापर केले तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या सोयाबीन पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.